नमस्कार, Satpuda Varta या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत. बोराडी परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस, मोठ्या प्रमाणात नुकसान. बोराडी परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावली. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे बोराडी येथील शरद पवार, मोतीलाल गोपाळ, राहुल सत्यविजय, संतोष तिरमले, सुरेश करणकाळ, नारायण तिरमले यांच्या घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बोराडी परिसरात गुरुवारी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास पावसाने वादळी वारे व मेघगर्जनेसह सुमारे एक तास जोरदार हजेरी लावली. येथील अनेक घरांचे छताचे सर्व पत्रे उडून गेलेत, तसेच कौले तुटून पडले आहेत. घरातील सदस्यांना घराबाहेर मोकळ्या परिसरात रात्र काढाव्या लागल्या असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सोबतच अनेक घरात पावसाचे पाणी गेल्याने त्यांचेही नुकसान झाले. घरातील साहित्य पूर्ण भिजून गेले आहे. सुदैवाने जीवितहानी टळली. या नुकसानीचे पंचनामे त्वरित करावेत असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. जोरदार पाऊस झाल्यामुळे वाऱ्याचा जोर अधिक असल्याने गावातील काही घराजवळ शेजारी उभे असलेले झाडे कोसळलीत, तर यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने परिसरात कोणीही नव्हते. परिसरात अनेक ठिकाणी विजेच्या खांबांसह वीज वाहिन्या तुटून पडल्यात. यावेळी वीज पुरवठा खंडित असल्यामुळे अनर्थ टळला आहे. तसेच परिसरातील नागरिकांना उकाड्यात रात्र काढावी लागली असून अनेक ठिकाणी सौर विजेचा खांबांनाही वादळाने आडवे केले असून वीज वाहिनीवरून वीज पुरवठा खंडित झाला असून या वाहिनीवरील खांब वीज वाहिन्या जुन्या झाल्याने जीर्ण झाल्या आहेत. थोडा जरी पाऊस किंवा वादळ झाले की खांब व वाहिन्या तुटून पडतात. यामुळे परिसरातील नागरिकांना नेहमी 2 ते 3 दिवस अंधारात राहावे लागते. पावसाळ्यात या वाहिनीवर बिघाड होणे ही नित्याची बाब झाली असून तरी महसूल विभागाने त्वरित घरांचे तसेच शेतीचे पंचनामे करावेत अशी मागणी जोर धरत आहे.